धनंजय बामणे, संदीप डोंगरे आणि संदीप परीट आदर्श पत्रकार पुरस्काराने सन्मानित. आज सहा जानेवारी मराठी पत्रकारितेचे जनक दर्पणकार विष्णुपंत बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती दिनानिमित्त पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. आज इस्लामपूर येथे वाळवा तालुका मराठी श्रमिक पत्रकार प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पत्रकार भवन येथे पत्रकार दिन साजरा करण्यात आला. पत्रकार दिनानिमित्त देण्यात येणारा यावर्षीचा आदर्श पत्रकार पुरस्कार दैनिक पुण्यनगरीचे प्रतिनिधी धनंजय बामणे, दैनिक पुढारीचे प्रतिनिधी संदीप परीट आणि तरुण भारतचे प्रतिनिधी संदीप डोंगरे या तिघांना इस्लामपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय हारुगडे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या पत्रकार दिन आणि पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी वाळवा तालुक्यातील प्रिंट मीडियाचे आणि डिजिटल मीडियाचे सर्व पत्रकार बांधव उपस्थित होते. पाहूया.
नमस्कार, Sangli Digital मी नितीन वायदले आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण पाहतो की आज सहा जानेवारी पत्रकार दिन म्हणून आज पूर्ण महाराष्ट्रभर साजरा केला जातो. आज इस्लामपूर शहरातील जे ज्येष्ठ पत्रकार आहेत, गेली कित्येक वर्ष दैनिकामध्ये काम करत आहेत, असे संदीप डोंगरे सर असतील, संदीप परीट सर आणि बामणे सर यांना आज पत्रकार संघटनेच्या वतीनं पुरस्कार वितरण झालेलं आहे. त्यांना एक आदर्श पुरस्काराचा या ठिकाणी प्रदान सोहळा संपन्न झाला. आपल्याबरोबर तिन्हीही पुरस्कार मूर्ती आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. सर, आपलं स्वागत आहे चॅनलमध्ये. आज आपणाला आदर्श पुरस्कार हा पुरस्कार मिळालेला आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
प्रथमतः Sangli Digital चॅनलचं या या निमित्तानं हार्दिक असं आभार मानतो. आज सहा जानेवारी पत्रकार दिन. खरं तर बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस हा पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. बाळशास्त्री जांभेकरांनी सहा जानेवारी अठराशे बत्तीसमध्ये पहिलं दर्पण हे वृत्तपत्र समाजासमोर आणलं. स्वातंत्र्यपूर्व कालखंड होता आणि स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये सामाजिक परिवर्तनाची चळवळ राबवण्याच्या हेतूनं त्यांनी हे वृत्तपत्र सर्वांसमोर आणलं आणि त्यातून समाजजागृतीला खऱ्या अर्थानं प्रेरणा आणि ऊर्जा मिळाली. आचार्य बाळशास्त्री श्याम जांभेकर हे उच्च विद्या विभूषित होते. त्याचबरोबर अनेक भाषा त्यांनी ज्ञानेश्वरी देखील समाजासमोर मुद्रित स्वरूपामध्ये प्रथमतः आणलेले आहे. असं हे व्यक्तिमत्व होतं आणि त्यांचा जन्मदिवस या ठिकाणी पत्रकार दिन म्हणून साजरा होतोय. वास्तविक पाहता केसरी व मराठा वृत्तपत्राच्या माध्यमातून लोकमान्य टिळकांनी देखील स्वातंत्र्याची ओढ, अन्यायाची चीड आणि गुलामीची चाट नसणाऱ्या समाजाला या ठिकाणी जागरूक करण्यासाठी आणि इंग्रजांना सळो की पळ करून सोडण्यासाठी पत्रकारितेचा वापर केला. त्यानंतर आपण पाहतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील बहिष्कृत भारत, मूकनायक अशा अनेक वृत्तपत्र समाजासमोर आणले आणि त्यांनी सामाजिक विषमतेचा निषेध करणारी विचारधारा खऱ्या अर्थानं समाजामध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला आणि त्याची जी काही चळवळ निर्माण झाली त्या चळवळीतून आज सामाजिक विकेंद्रीकरण झाल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. अनेकांनी या पत्रकारितेच्या माध्यमातून योगदान दिलेलं आहे आणि आज या ठिकाणी वाळवा तालुका श्रमिक मराठी पत्रकार प्रतिष्ठानच्या वतीनं आम्हाला या वर्षभरामध्ये आम्ही केलेलं जे लेखन आहे त्या लेखनाचा विचार करून पुरस्कार देऊन, आदर्श पत्रकार पुरस्कार देऊन आम्हाला या ठिकाणी सन्मानित केलेलं आहे. आमचे अध्यक्ष विनोद मोहिते आणि सर्व कार्यकारिणी सदस्य यांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी सन्मानित केलं जातंय. खरं तर हा आमच्या दृष्टीनं आनंदाचा क्षण आहे. चौथा स्तंभ म्हणून वृत्तपत्राकडं पाहिलं जातंय आणि समाजामध्ये जरी काही भलंबुरं बोललं जात असलं, व्यावसायिक स्पर्धा मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, त्यामुळं वृत्तपत्र वृत्तपत्राचा खरं तर आत्मा म्हणून आपण अग्रलेखाकडे पाहतो, परंतु अलीकडं जाहिरात विभाग हाच वृत्तपत्राचा आत्मा ठरतोय की काय अशी जरी खंत असली तरी स्पर्धा आहे आणि स्पर्धेमध्ये टिकून राहण्यासाठी मग या ठिकाणी व्यावसायिकताही जपावी लागते. तरी ती व्यावसायिकता जपून येणाऱ्या संकटांना सामोरे जात आज या ठिकाणी पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये आम्ही कार्यरत आहोत. आपण या निमित्तानं मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपले मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो आपल्याबद्दल आणि थांबतो.
अ, सर, आपलं स्वागत आहे चॅनलमध्ये. आज आपणाला पुरस्कार मिळाला तालुका स्तरावर, जे काही वाळवा तालुका श्रमिक पत्रकार मराठी पत्रकार संघ आहे त्याच्या माध्यमातून तुम्हाला पुरस्कृत केलं, परंतु हा पुरस्कार मिळण्यासाठी आपला पत्रकार म्हणून प्रवास कसा होता?
नमस्कार. पहिल्यांदा मी Sangli Digitalला पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो. खरं तर आज वाळवा तालुका श्रमिक प्रतिष्ठानच्या वतीने मिळालेला हा पुरस्कार आहे. हा पुरस्कार प्रेरणादायी आहे. अनेक जबाबदाऱ्यांचं भान भान जागवणारा हा पुरस्कार आहे. खरं तर हा पुरस्कार मी माझं ग्रामदैवत श्री हनुमान आणि महाराष्ट्राचा राजदेव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी अर्पण करतो. गेल्या सतरा वर्षापासून मी या पत्रकारिता क्षेत्रामध्ये काम करतो आहे. सुरुवातीला माझा जो पत्रकारितेचा प्रवास आहे तो दैनिक तरुण भारत या वृत्तपत्रामध्ये सुरू झाला. दैनिक तरुण भारतचे विभागीय प्रतिनिधी आदरणीय युवराज निकम सर यांच्या तालमीत मला खऱ्या अर्थानं या पत्रकारितेचं बाळकडू मिळालं. त्यानंतर ही माझी पत्रकारिता गेल्या बारा ते चौदा वर्ष, बारा ते तेरा वर्षापासून मी दैनिक पुढारीमध्ये काम करत आहे. त्या पुढारीमध्ये काम करत असताना आदरणीय शिंदे सर, त्याचबरोबर मारुती पाटील साहेब, माने साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज सध्या मी पत्रकारिता करत आहे. तुळळक डेटलाईन म्हणून काम करत असताना मला तुळळकमधील अनेक प्रश्नांवर लिखाण करण्याची संधी मिळाली. राजकीय असेल, सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल, शेतीविषयक असेल, अनेक प्रश्नांवरती लिखाण करण्याची मला संधी मिळाली. खरं तर या लिखाणाचा उहापोह करूनच मला या प्रतिष्ठानानं हा जो पुरस्कार दिला आहे, हा पुरस्कार निश्चितच आनंददायी आहे आणि हा आमच्या आयुष्यातील एक सर्वात मोठा सुवर्णक्षण मला असा वाटतोय. त्यामुळं हा पुरस्कार निश्चितच म्हणजे भविष्यामध्ये अनेक अनेक पद्धतीची जाणीव, अनेक जबाबदाऱ्यांची जाणीव करून देणारा हा पुरस्कार आहे.
माझ्याबरोबर तालुक्यातील धनंजय बामणे सर, संदीप डोंगरे सर यांनाही हा पुरस्कार वितरित झाला आहे. खरं तर आम्हा तिघांना त्या पुरस्कारामुळे बऱ्याच गोष्टींना फेस करण्याची एक ताकद मिळालेली, एक ऊर्जा एक वेगळ्या प्रकारची आलेली आहे. तर हा पुरस्कार निश्चितच भविष्यातील अनेक गोष्टींना आम्हाला दिलासा देणारा हा पुरस्कार आहे. सांगली डिजिटलनं आमच्या या पुरस्काराबद्दलचं जे काही वृत्त पुस्तक करण्या केलं त्याबद्दल मी त्यांचं धन्यवाद मानतो.
अ, सर, आपल्याला हा पुरस्कार मिळालेला आहे. तसं पाहायला गेलं तर दोघांपेक्षाही कमी वयाचे आहात, तर पुरस्कार अ, जो मिळाला आहे त्याला तुम्ही उत्तर काय द्याल?
खरं तर शालेय शिक्षणापासून मला पत्रकारितेची आवड होती, पण योग असा की कॉलेजच्या वेळेला एक जर्नलिझमचा कोर्स करण्यासाठी आम्हाला एक ऑफर आली. पण दुर्भाग्य असं की त्यावेळेला दोनच विद्यार्थी आम्ही पूर्ण कॉलेजमधनं इच्छुक झाल्यामुळं त्यावेळेला आमचा तो पत्रकारिता करण्याचा किंवा जर्नलिझमचा कोर्स करण्याचा जो चान्स होता तो हुकला गेला. कालांतरानं काय झालं, मला एका मित्राकडून आपल्या टिळक विद्यापीठाचं नाव सुचलं, म्हणजे सुचलं की असं असं ह्या विद्यापीठात आपण पत्रकारितेचा कोर्स करू होतोय, तुम्ही तुम्हीही करू शकता. टिळक विद्यापीठात मी दोन हजार एकोणीस साली ॲडमिशन घेतलं. बऱ्यापैकी मला तिथं शिकावं म्हणजे बॅचलर ऑफ जर्नलिझम मी कोर्स केला तिथं. आणि तो कोर्स करत असताना माझं म्हणजे ते थेरी वगैरे किंवा प्रॅक्टिकल ते बघितल्यानंतर त्यांनी केसरीमध्ये मला काम करण्याची संधी दिली. म्हणजे माझा जर्नलिझमचा कोर्स सुरू होताच, त्या कालावधीतच त्यांनी मला केसरीमध्ये काम करण्याची संधी दिली. मग केसरीमध्ये काम करत करत मला जनप्रवासला काम करण्याची संधी मिळाली आणि त्याच्यानंतर माझा ज बॅचलर ऑफ जर्नलिझम कोर्स पूर्ण झाला आणि मला आपले दैनिक तरुण भारत संवाद जो आपलं दैनिक आहे त्या दैनिकामध्ये तेव्हापासून मी आज अखेर काम करतो आहे. आणि हे काम करत असताना आम्ही काय वेगळं काय केलेलं नाही. जे काय समाजाचे प्रश्न आहेत ते प्रश्न जनतेच्या समोर किंवा त्याला एक न्याय देण्याचं काम आम्ही केलेलं आहे. त्याच्यात म्हणजे कुठलाही पक्षपातीपणा किंवा काय असं काय म्हणजे केलेलं नाही आहे. आणि माझं एवढंच सांगणं आहे की कोणीही पत्रकार माझ्यासारखं आणि ह्या क्षेत्रात येऊ इच्छिणारे जे पत्रकार आहेत त्यांनीसुद्धा कुठल्या पक्षाची किंवा कुठल्या राजकीय ह्याची किंवा एखाद्या व्यक्तीची असं एक एकांगी असं पत्रकारिता न करता पूर्ण समाजाचा आपण चौथा स्तंभ म्हणजे मानतो पत्रकारिता.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.